दंडवत प्रणाम मंडळी, आम्ही आता श्रीकृष्ण मंदिर फलटण येथे जात आहोत. आषाढी एकादशी निमित्त सर्व भक्त मंडळी आलेली आहे. भगवान श्री स्वामी की जय. श्री गोपाल कृष्ण भगवान की जय.
दादाचे सुट्टे पाहिजे होते 100 पाहिजे आहेत का?
नाही नाही
नाही,
आता टाकले मी पैसे पेटीत.
मला पूर्ण आत जाता येत नाही, नमस्कार येते.
नाही नाही नाही, मध्ये नाही जाता येत.
भगवान श्री कृष्ण महाराज की जय.
पत्रम पुष्पम फलं तोयं यो मे भक्त्या प्रयच्छति सर्वत्र श्री चक्रपाणी महाराज चला एक साईडला, ही इकडून जाणार आहे आणि इकडून बाहेर पडणार आहे.
की जय.
हा, चक्रपाणी महाराज, चक्रपाणी महाराज आणि हे मध्ये जे आहे ना तिथं दत्तात्रय महाराज चक्रपाणी अवतार.
दंडवत प्रणाम मंडळी, आपण आता श्री चक्रपाणी प्रभू चरणांकित पाणी फेकणे हे स्थान वंदन करत आहोत. आषाढी एकादशी निमित्त सर्व भक्त मंडळी स्थान वंदन करत आहे. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम. आमच्यासोबत पण सर्व भाविक भक्त मंडळी आहे. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम. फलस्तनगरी जातं द्वारावत्या निवासिनं नोम्योह चक्रपाणितं जनकाद्विजनंदनं जनकाद्विजनंदनम.
बरं का, त्या रोडने परत इकडे यायचं.
मंडळी वंदन करत आहोत फलटण येथील. दंडवत प्रणाम. सर्व भक्तांची वर्दळ तुम्ही पाहत आहात. आषाढी एकादशी निमित्त सर्व भाविक भक्त मंडळी आलेली आहे स्थान वंदन करण्यासाठी श्री क्षेत्र फलटण येथे. पुढे आपण श्री चक्रधर मंदिर, सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. हे गुडघे स्थान आहे. या स्थानाची लीळा आपण इथे पाहतोय.
हॅलो, इकडे.
तिथं देऊन टाका मार्ग.
श्री दत्त मंदिर आणि श्री चक्रधर मंदिर आपण वंदन केलेलं आहे. हे पाणी फेकणे आणि श्रीकृष्ण मंदिर हे स्थान आणि हा बाहेरून
फलस्तनगरे जातं द्वारावत्या निवासिनं नौम्योह चक्रपाणितं जनकाद्बीजनंदनं जनकाद्बीजनंदनं.
मंडप आहे. आणि समोरच खाली उतरून आपल्याला श्रीकृष्ण मंदिरात जावे लागते.
श्री चक्रपाणी महाराज की जय. दंडवत प्रणाम मंडळी, आज आपण श्री क्षेत्र फलटण येथील श्रीकृष्ण मंदिर स्थानवंदन करत आहोत. श्रीकृष्ण मंदिरालाच बाबासाहेब मंदिरसुद्धा म्हणून ओळखले जाते. बाणगंगेच्या काठावर वसलेले फलटण हे स्थान त्रेतायुगात फलस्त ऋषींचे वास्तव्य होते, म्हणून या गावाला फलस्थान म्हणून ओळखले जायचे. फलस्थानाचे फलेठाण व आता फलटण म्हणून ओळखले जाते. श्री चक्रपाणी महाराजांचे 37 वर्षांचे वास्तव्य फलटण या स्थानाला आहे, म्हणून फलटण हे श्री चक्रपाणी प्रभूंच्या पदस्पर्शाने पुनीत झालेले शहर आहे. तालुका फलटण, जिल्हा सातारा. फलटणला महानुभाव पंथाची दक्षिण काशी म्हणून सुद्धा ओळखले जाते. मंडळी, आता आपण श्रीकृष्ण मंदिर येथील लीळा श्रवण करणार आहोत. गाभाऱ्यातील लीळा. ढवळा नगरीच्या राजाला सर्वांगी कोड झाला होता. त्याने या स्थानावरील तीर्थ वापरले तेव्हा त्याचा सर्वांगाचा कोड बरा झाला. म्हणून सिंघन राजाने पान फेकणे या स्थानाला बारव बांधून बारवाभोवती चारही बाजूने जमिनीमध्ये कलाकुसरीची दगडी पटिशाळा बांधली. दगडी गाभारा बांधून तेथे श्रीकृष्ण मूर्तीची स्थापना केली. श्री चक्रपाणी प्रभू दररोज सकाळी बाणगंगा नदीवर स्नान करून आल्यावर तेथील श्रीकृष्ण मूर्तीस फुले वाहत असत.
ती मूर्ती आत्ता सध्या येथे नाहीये. श्री चक्रपाणी प्रभूंच्या चरण स्पर्शाने पवित्र झालेला हा गाभारा असून नमस्कारी आहे. गाभाऱ्यातील पाषाणी चौकट व उंबारा नमस्कारी आहे. दोन्ही स्तंभातील ओट्यांची लीळा. श्री चक्रपाणी प्रभू दररोज दुपारच्या वेळेस ओट्यावर येऊन बसत असत. गावातील महाजन मंडळींना शास्त्रार्थाचे निरूपण करत असत. त्यांनी विचारलेल्या शंकेचे उत्तर देऊन त्यांचे समाधान करत असत. गाभाऱ्यातील श्रीकृष्ण मूर्तीला फुले वाहिल्यानंतर 10 प्रकार आसने करून बसत असत. या स्थानावर बसून श्री चक्रपाणी महाराज इच्छित जनांचे मनोरथ पूर्ण करत असत. ब्राह्मणाच्या मुलाला भूतबाधेपासून मुक्त केले ते म्हणजे या स्थानावर. अद्वैत पंडितास निरुत्तर केले, क्षेपणिकांना सामर्थ्यवाद खंडोनी निरुत्तर केले ते म्हणजे याच ओट्यावर बसून श्री चक्रपाणी महाराजांनी अशा प्रकारे लीळा केल्या. सर्व तीर्थ पान फेकण्याची लीळा. त्रेतायुगात दशरथी रामाला स्त्री हत्येचे पातक लागले होते. ते घालवण्यासाठी श्रीरामाने या स्थानी जमिनीमध्ये बाण मारून पाणी काढले व श्री दत्तात्रय प्रभूंनी आपले श्री चरण धुवून हे तीर्थ पावन केले. मग याच तीर्थामध्ये रामाने स्नान केल्याने त्याचे स्त्री हत्या पातक नासले. विराट राजाची मुलगी उत्तरा हिच्या विवाहासाठी श्रीकृष्ण भगवान व सुभद्रा अभिमन्यू यांना आपल्याबरोबर विराट नगरीला घेऊन जात असताना श्रीकृष्ण महाराजांनी एक रात्रीचा मुक्काम केला होता. त्यावेळी श्रीकृष्णांनी या तीर्थामध्ये श्रीकर प्रक्षाळन केले होते. श्री चक्रपाणी प्रभू दररोज सकाळी श्रीकृष्ण मंदिरातून बाहेर जाताना पान फेकणे अवलोकन करीत व पर्वाच्या प्रसंगी पान फेकण्यामध्ये स्नान करीत. अशा प्रकारे त्रेतायुग, द्वापार व कलियुग या तिन्ही युगात श्री दत्तात्रय प्रभू, श्रीकृष्ण आणि श्री चक्रपाणी महाराज या तिन्ही अवतारांचा संबंध या पानफेकणे या स्थानास आहे.
या तीर्थामुळे ढवळागिरीच्या सिंहन यादव राजाची सर्वांगी असलेल्या कोडाची व्यथा दूर झाली. आजही या तीर्थामुळे कुष्ठरोग, कोड, चमड्याचे रोग, भूतबाधा, पीडा, संकटांचे निवारण होते. तर मंडळी, अशी ही पवित्र आणि तिन्ही अवतारांचा संबंध असलेले हे महत्त्वाचे स्थान आपण आज वंदन केलेले आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. जर तुम्ही पहिल्यांदा चॅनलला भेट दिली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटत जाऊ आपण अशाच नवीन कार्यक्रमात, नवीन उपक्रमात. तोपर्यंत पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना सादर दंडवत प्रणाम. भगवान श्री चक्रपाणी प्रभु. ईश्वर अवतार तीन प्रकार के होते हैं, परदर्शी, अवरदर्शी तथा उभयदर्शी। परदर्शी मुक्ति देने वाले, अवरदर्शी देवताओं के सुख फल देने वाले और उभयदर्शी मुक्ति तथा देवता फल दोनों के देने वाले। महानुभाव पंथ के तीसरे अवतार श्री चक्रपाणी महाराज अर्थात श्री चांगदेव राउल उभयदर्शी अवतार होते हुए भी अवरदर्शी अवतार के कार्य करते थे। 1200 में फलटन, जिला सातारा, महाराष्ट्र में कराडे ब्राह्मण कुलों में श्री चक्रपाणी महाराज का अवतार हुआ। उनके पिता का नाम जनक नायक तथा माता का नाम जनकाईसा था। पिता के संसर्ग में श्री चक्रपाणी महाराज जी ने वेदादि शास्त्रों का अभ्यास किया। आरंभ में ही उन्होंने अपनी लीलाओं से घर वालों को आश्चर्यचकित किया। बड़े होने पर उनका विवाह कमलाईसा से हुआ, पर पत्नी के हठिनी तथा लापरवाह होने के कारण उनका स्नेह पत्नी से उठ गया और 25 से 27 वर्ष की आयु में ही उन्होंने अपना घर त्याग कर सह्याद्री पर्वत पर चले गए। सह्याद्री पर्वत पर श्री दत्तात्रेय महाराज जी ने सिंह के रूप में उनको दर्शन दिया, भेंट दी और उनको ज्ञान शक्ति का प्रदान किया। ज्ञान शक्ति स्वीकार करने के बाद वह 6 मास तक सह्याद्री पर्वत में ही रहे। तत्पश्चात श्री दत्तात्रेय प्रभु की आज्ञा से वह द्वारका की ओर गए। वहाँ गोमती नदी के तट पर श्री गोविंद प्रभु से भेंट दी। गोमती के गोमती के तट पर ही पाताल गुम्फा नामक गुफा में उन्होंने निवास किया। वहाँ 84 व्यक्तियों को शिल्प विद्या तथा 52 व्यक्तियों को स्थूल विद्या का दान दिया। वहाँ रहकर कई क्रीड़ाएं की। उनके ब्रह्मचर्य व्रत को भंग करने के लिए कामाख्या नामक हठ योगिनी ने 7 दिन तक प्रयत्न किया, किंतु अविक्रिय प्रभु कहाँ विकरने वाले थे। अंत में स्त्री हठ से तंग आकर उन्होंने उस देह का त्याग कर दिया और बड़ोच के प्रधानमंत्री विशाल देव के मृत पुत्र हरिपाल देव की देह में प्रविष्ट हो गए। यही हरिपाल देव बाद में श्री चक्रधर नाम से प्रसिद्ध हुए। श्री चक्रपाणी महाराज की जय।